छत्रपती शिवरायांना वंदन करून आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिवसन्मान यात्रेचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे आणि यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते प्राध्यापक Nitin Bangude Patil साहेब, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजयजी पडते, संजयजी पारकर, अतुलजी रावराणे, युवा सेनेचे मंदार शिरसाट, उपस्थित असलेले संग्रामजी प्रभुगावकर, आमचे मार्गदर्शक आणि माजी जिल्हा प्रमुख भाईसाहेब गोयेकर, हरी खोबरेकर, मंदार केणी, श्रेया परब, पूनम चव्हाण, आमच्या शिल्पाताई खोत, या ठिकाणी उपस्थित अमरसेन सावंत, बाबी जोगी, यतीनजी खोत आणि उपस्थित युवा सेनेचे मंदार ओरसकर आणि उपस्थित सर्व युवा सेनेचे पदाधिकारी आणि शिवप्रेमी हो. खरं तर महिन्याभरापूर्वी भ्रष्टाचारामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कोसळलं आणि हा महाराजांचा अपमान झाला आहे आणि या अपमानाच्या विरोधात भ्रष्टाचारांना शिक्षा झाली पाहिजे म्हणून, भ्रष्टाचारांची नावं उघड झाली पाहिजे म्हणून लोकांच्या मनामध्ये असंतोष आहे. खरं तर एक महिन्यापूर्वी सुद्धा हा छत्रपतींचा स्मारक कोसळल्यानंतर सुद्धा आपण बघितलं असाल की लोक पहिल्या दिवशी पहिल्या तासात जी नावं आली त्या नावाशिवाय आरोपीपर्यंत पोलीस प्रशासन शासन पोहोचू शकलं नाही, ही वस्तुस्थिती आपण जाणताय. खरं तर आमचं पहिल्या दिवसापासून एकच म्हणणं होतं की ज्यांनी भ्रष्टाचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार केला आणि आमची अस्मितेला ठेच पोचली, आमचा अस्मिता कोसळली, त्यांना शिक्षा झाली नाही, म्हणून आमचं पहिल्या दिवशीपासून आंदोलन होतं. खरं तर महिन्याभरानंतर सुद्धा आरोपीपर्यंत पोलीस पोहोचू शकले नाहीत, भ्रष्टाचारापर्यंत पोलीस प्रशासन पोहोचू शकले नाही, ही वस्तुस्थिती लोकांसमोर आणली पाहिजे. आणि जोपर्यंत ह्या भ्रष्टाचारांना शिक्षा होत नाही, जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाकी कुठल्याही गोष्टीवर तडजोड होईल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाच्या बद्दल अपमानाबरोबर सिंधुदुर्गवासियांची शिवप्रेमींची कदापि तडजोड होणार नाही. आणि ही तडजोड जे लोक करत असतील त्यांना शासन झालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. खरं तर जे जे लोक भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आरोप करतायत त्या त्या लोकांविरुद्ध आरोप करण्याचं काम हे शासन करत आहे. खरं तर महिन्याभरापूर्वी आम्ही अनेक मुद्दे सांगितले, पुरावे दिलेत, परंतु पोलीस आम्हालाच नोटीस पाठवतायत, प्रशासन आम्हालाच नोटीस पाठवतायत किंवा राजकीय पदाधिकारी आमच्यावरच आरोप करतायत. खरं तर आमच्यातल्या पदाधिकाऱ्यांनी कोणी भ्रष्टाचार केला असेल तर आम्हाला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्येश्वर मंदिरासमोर आम्हाला फाशी द्या, परंतु ज्यांनी भ्रष्टाचार केलाय त्यांची नावं उघड झाली पाहिजेत, त्यांचा ज्यांनी छत्रपतींचा अपमान केलाय त्यांना शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आपण पाटील साहेबांना या ठिकाणी भाषण ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत आपल्या समोर या ठिकाणी व्यक्त करावं.
मराठी माणसाचा जन्मच मुळात विजांच्या कडकडाटात आणि तोफांच्या गडगडाटात झालाय. आगीशी खेळणारी माणसं आम्ही पावसाला घेऊन पळणार नाही याची साक्ष देत उपस्थित असलेले आपण सर्व. खरं तर राजकोटमध्ये उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला ही बातमी कानावर पडली आणि मन सुन्न झालं. युगप्रवर्तक राष्ट्र निर्माते असणाऱ्या, ज्यांनी राष्ट्र घडवलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाही आम्ही नीट घडवू शकलो नाही या जाणीवेनं क्षणभर त्यांच्या पुढं माफी मागत नतमस्तक व्हावं वाटलं. ही पावन पवित्र भूमी आहे. या भूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्श उमटले. या दर्याला कधीतरी विचारा, छत्रपती शिवाजी Maharaj तो तुम्हाला सांगत राहील. इथल्या वाऱ्याची गाज कधीतरी ऐका, हर हर महादेवचा जयघोष तुमच्या कानावर पडेल. जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त पुतळे आणि सगळ्यात जास्त स्मारक जर कुणाची असतील तर ती आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची. पण कुठंही नाईक साहेब, कुठंही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची अद्याप नोंद नाही.
पुतळा नव्हे, त्या दिवशी महाराष्ट्र धर्म कोसळला. पुतळा नव्हे, महाराष्ट्राची अस्मिता कोसळली. पुतळा नव्हे, महाराष्ट्राचा अभिमान कोसळला. धारवाड जिल्ह्यातल्या यादवाड गावात एक मारुतीचं मंदिर आहे आणि त्या मारुतीच्या मंदिरात सावित्रीबाई देसाईंनी कोरलेलं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं दगडी शिल्प आहे. महाराजांच्या जिवंतपणी महाराजांचं उभारलं गेलेलं हे पहिलं मंदिर आहे कर्नाटक मधलं. साडेतीनशे वर्षापूर्वी. आताचं राजकारण अर्थकारणावर चालतं. साडेतीनशे वर्षापूर्वीचं महाराजांचं राजकारण नैतिक मूल्यांवर चालत होतं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी. आता बदललं सगळं, मूल्य तत्व सगळं वाऱ्यावर उडून गेलंय. सत्ता आणि मत्ता एवढंच अंतिम ध्येय झालंय. राज्य व्यवस्थेच्या पायाशी जर नैतिक मूल्यांची पायाभरणी असेल तर ती व्यवस्था व्यवस्था राहते, पण सत्य, न्याय, विश्वास आणि शिव ही नैतिक मूल्य जर राज्य व्यवस्थेच्या पायाशी नसतील तर ती व्यवस्था व्यवस्था न राहता तो जंगलचा कायदा होतो आणि तिथं नागरिक नव्हे तर गुलाम तयार होतात. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे. मला प्रश्न पडतो, राजकोटचा पुतळा सुरुवातीला सहा फुटाचा, अठ्ठावीस फूट झाला कसा? कला संचालनालय सांगता आम्ही मान्यता सहा फुटाला दिली होती. कुणाला विचारलं? क्वालिटी कंट्रोल नावाचा प्रकार होता. शिल्पकारांची समिती असते, शिल्प कसं ठेवावं, कसं बनवावं, काय त्याचे नियम काही काही पाळलं गेलं? कुठे गेली नैतिक मूल्य? आम्ही करू तसं, आम्ही म्हणू तसं. कुठल्या दिशेनं प्रवास चाललाय आमचा? कुठल्या दिशेनं निघालो आम्ही? प्रश्न तो आहे सगळ्यात महत्वाचा. तो कधीतरी आम्ही या सगळ्या गोष्टींचा शांतपणे विचार करायला हवा, सगळ्या गोष्टींचा. साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधलाय. साडेतीनशे वर्षापूर्वी, साडेतीनशे वर्ष झाली तो लाटांचे तडाखे खातोय. त्या लाटांच्या तडाख्याने सिंधुदुर्गाची दगडं झिजलीत, पण दोन दगडांना सांधणारा चुन्याचा चिरा मात्र अजून जसाच्या तसा आहे. दगडं झिजत चार चार इंच आत गेली, चुन्याचा चिरा मात्र चार चार इंच अजून तसाच बाहेर आहे. मी त्या चुन्याच्या चिऱ्याला निष्ठा मानतो. दगडं झिजतील, निष्ठा नाही. ही निष्ठा शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवली. पुतळा नाही पारकर साहेब, त्या दिवशी निष्ठा कोसळली, निष्ठा कोसळली त्या दिवशी. आम्ही कधीतरी विचार केला पाहिजे.
आठ महिन्यात पुतळा कोसळतो आणि साडेतीनशे वर्षापूर्वीचा सिंधुदुर्ग मात्र अभेद्य राहतो. कुणीतरी विचारतो, सिंधुदुर्ग अजून अभेद्य, महाराजांनी काय मिक्सचर वापरला असेल? मिक्सचर काही का असेना, त्या मिक्सचरमध्ये प्रामाणिकपणा होता एवढं मात्र नक्की. त्या मिक्सचरमध्ये इमानदारी होती एवढं मात्र नक्की. आता ती प्रामाणिकपणा, इमानदारी उरली नाही म्हणून हे घडलं. कारण काय? वाऱ्यानं नाही, भ्रष्टाचारानं पोखरलेल्या व्यवस्थेनं पुतळा कोसळला हे लक्षात असू द्या. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात. खर तर ऑक्टोबर सोळाशे चौसष्ट Maharaj malvan आत आले. या भूमीला महाराजांचा पदस्पर्श झाला. महाराजांनी लक्षात घेतलं होतं, स्वराज्य निर्माण करणं सोपं आहे, पण स्वराज्य टिकवणं महत्वाचं. महाराजांनी विचार केला, स्वराज्याला धोका कुठून? आणि महाराजांच्या लक्षात आलं, महाराष्ट्राला धोका जमिनीवरनं नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावरनं. परवा mumbai वर सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला आणि मग आम्हाला कळालं Maharaj म्हणत होते ते खरं होतं. समुद्रातून येणाऱ्या शत्रूपासून स्वराज्याचं रक्षण करावं यासाठी महाराजांनी सम्राट चंद्रगुप्तानंतर हिंदुस्थानात पहिल्यांदा आरमार उभारलं. पहिल्यांदा भारतीय आरमाराचे जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा मी गौरव करतो. कधी जा भारतीय नौदलात, त्या नौदलाच्या प्रवेशद्वारावर लिहिलंय, भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी Maharaj. महत्वाची गोष्ट आहे, या बांधकामाचं काम कोण करत होतं माहिती आहे? देखरेख कोण करत होतं? स्वराज्याचे बांधकाम प्रमुख हिरोजी इंदलकर. हिरोजी इंदलकर बांधकाम पाहत होते, देखरेख करत होते. याच हिरोजी इंदलकरांनी स्वराज्याची राजधानी रायगड बांधून काढली. महाराजांनी रायगड बांधायची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आणि Maharaj मोहिमेला निघाले. पण जाताना त्यांना सांगून गेले, आम्ही परत येई तो गड पुरा झाला पाहिजे. Maharaj मोहिमेला निघाले, गडाचं बांधकाम निम्म्यापर्यंत आलं आणि महाराजांनी दिलेले हिरोजी इंदलकरांजवळचे पैसे संपले. आता महाराजांनी तर सांगितलंय परत येई तो गड बांधून पुरा पाहिजे. हिरोजी इंदलकरांनी रातोरात रायगड सोडला. ते स्वतःच्या राहत्या गावी गेले, स्वतःची सगळी जमीन विकली, स्वतःचा राहता वाडा विकला, घरातले दागिने विकले, ते सगळे पैसे घेतले, रायगडावर आले आणि स्वतःची संपत्ती विकून आलेल्या पैशातून हिरोजी इंदलकरांनी रायगड बांधून पूर्ण केला. साडेतीनशे वर्षापूर्वी स्वतःची संपत्ती विकून राजधानी उभारणारे मावळे होते. आता पुतळा का कोसळला?
उत्तर कळालं. राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांना वाटलं की या हिरोजी इंदलकरांचा सत्कार करावा. महाराजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी, राजधानीचा गड तुम्ही बांधला, बोला तुम्हाला काय हवं? आणि नम्रपणे हिरोजी म्हणाले, Maharaj, अवघं स्वराज्य तुम्ही आमच्या पदरात टाकलंय, आम्हाला आणखी काय हवं? नाही हिरोजी, काहीतरी मागितलं पाहिजे, मागा. आणि हिरोजी मागते झाले, Maharaj, या रायगडावर आम्ही एक जगदीश्वराचं मंदिर सुद्धा उभा केलंय. Maharaj, या जगदीश्वराच्या मंदिराच्या एका पायरीवर आमचं नाव कोरायची आम्हाला अनुमती द्या. महाराजांना काय कळे ना, मागून मागितलं तर काय मागितलं? सातवा वेतन आयोग नाही, पगारवाढ नाही, पाटीलकी नाही, देशमुखी नाही, एवढं वाढवून द्या प्रकार नाही. हिरोजी काय मागताय? एका दगडावर पायरीवर नाव करायची अनुमती. महाराजांनी विचारले, हिरोजी असं का? आणि हिरोजी सांगतायत, Maharaj, जेव्हा जेव्हा तुम्ही रायगडावर असाल तेव्हा तेव्हा जगदीश्वराच्या दर्शनाला जाल, जेव्हा जेव्हा जगदीश्वराच्या दर्शनाला जाल तेव्हा तेव्हा तुमची पावलं त्या पायऱ्यावर पडत राहतील. आणि Maharaj, त्यातल्याच एका पायरीवर जर माझं नाव कोरलेलं असेल तर तुमच्या पावलांची पायधूळ माझ्या नावावर म्हणजेच माझ्या मस्तकावर अभिषेक करत राहील. Maharaj, तुमच्या पावलांची पायधूळ माझ्या मस्तकावर सतत पडत राहावी, एवढं भाग्य फक्त तुम्ही आमच्या पदरात टाका. Maharaj, कोण निष्ठा आहे हो, कोण निष्ठा आहे, कोण निष्ठा आहे? स्वतःच सर्वस्व देऊन स्वराज्याची पाया भरणारे मावळे एकीकडं आणि ज्यांनी राष्ट्र उभा केला त्यांचं स्मारक सुद्धा नीट उभारू न शकणारे दुसरीकडे. कुठल्या दिशेला निघालो आम्ही, कुठल्या दिशेला? कधीतरी आम्ही शांतपणे या गोष्टींचा विचार करायला हवा. सगळ्यात महत्वाचं पणा सामर्थ्य निर्माण करून ठेवलं महाराजांनी दर्यावर. बेपणा तुम्हाला माहिती आहे, मोगल यायचे, वारंवार हल्ले करायचे, तो शाहिस्ता खान आला होता, नासधूस केली स्वराज्याची, परत प्रचंड संपत्ती लुटली आणि निघून गेला सुरतला. औरंगजेबाची दख्खनेतली राजधानी ती सुरत. पाच जानेवारी सोळाशे चौसष्ट Maharaj सुरतला पोहोचले. सुरतमध्ये त्यावेळी एक बलाढ्य व्यापारी होता, त्याचं नाव होतं बिरजी व्होरा. प्रचंड श्रीमंत. सुरतेमध्ये त्याची प्रचंड मोठी पेढी, सगळ्या जगभर त्याचा व्यापार चालायचा. त्याच्या एकट्याच्या पेढीचा महसूल किती होता माहितीये? ऐंशी लाख महम्मदी सुवर्ण मुद्रा आहे. आणि त्यावेळी स्वराज्याचा महसूल होता फक्त सत्तावीस लाख, म्हणजे स्वराज्यापेक्षा तिप्पट महसूल त्याचा फक्त एका पेढीचा होता.
इंग्रजांना कर्ज दिली त्यांनी दहा लाख अशर्फियाची, इतका श्रीमंत. त्यांनीच औरंगजेबाला गादीवर बसवला. अनेक सरदार पैसे देऊन वळवले आणि औरंगजेबाला गादीवर त्यांनी बसवलं. महाराजांना लक्षात आलं, या विरजी होराचं नाक दाबल्याशिवाय औरंग्याचं तोंड उघडणार नाही. सुरतला पोचल्या पोचल्या महाराजांनी पहिलं पत्र कोतवाल इनायत खानाला पाठवलं, कुणाला त्रास द्यायची आमची इच्छा नाही, पण तुम्ही आमच्या प्रदेशावर वारंवार हल्ले करता, आमच्या प्रांताची नासधूस करता, त्या हल्ल्यापासून बचावासाठी आम्हाला आमचं सैन्य बाळगावं लागतं. मग तो सैन्याचा खर्च कोण देणार? तुम्ही, तुम्ही देणार. एवढी रक्कम आणून द्या, आम्ही त्रास न देता जातो. काय होतंय? त्यांनी सरळ निरोप पाठवला, नहीं देंगे, जो उखाड़ना है उखाड़ लो. महाराजांना कळालं आणि पाच तारखेपासून मग मराठ्यांचा कहर चालू झाला. दिवसा अंधार आणि रात्री उजेड, सगळं सुरत जळत होत. जे जे गोरगरिबाला लुटून मोठे झालेले त्यांच्याकडनं रक्कम वसूल करण्यात आली. अनेक वस्तू गोरगरिबांना वाटण्यात आल्या. जे दानशूर व्यापारी होते त्यांना हातही लावला नाही. सगळे महाराजांचा जय जयकार करत राहिले, बाकी सगळे आनंदी झाले. जे लुटणारे होते महाराजांनी त्यांच्याकडनं वसूल केलं. या विरजी होराच्या कोटीत पन्नास लाख महम्मदी अशर्फिया सापडल्या. तो पण इनायत खानाच्या गडीत जाऊन लपला होता. त्या विरजी होराच्या गडीची अशी अवस्था केली महाराजांनी की गडी होती का नव्हती तेच कळेना इतकी. Maharaj दहा तारखेला निघाले. जाताना त्या विरजी होराच्या पकडलेल्या सैनिकांना त्यांनी मुक्त केलं आणि त्या सैनिकांना Maharaj एवढंच म्हणाले, मालिक को जाके बोल उखाड दिया, भले भले येतात वो उखाड देंगे. जो महाराष्ट्राच्या नादाला लागतो आम्ही त्याला उखाड दिया. हा हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर घडलेला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारांवर उभा राहिलेला हा हा महाराष्ट्र. आमचा श्वास छत्रपती शिवाजी Maharaj, आमचा आत्मा छत्रपती शिवाजी Maharaj, आमचा प्राण छत्रपती शिवाजी Maharaj. Maharashtra धर्म तो छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलं. पण दुर्दैव आहे आमचं, अलीकडं आमचेच काही हुजरे दिल्लीपती पुढं मुजरे घालत बसले.
पण महाराष्ट्राचं महाराष्ट्रपण अखंड राखायची जबाबदारी तुमच्या आमच्या खांद्यावर आहे निश्चितपणे. अहो, राजांच्या जीवाला घोर लावणाऱ्याला बिनघोर नाही झोपू देणार. महाराजांना साधी चिंता सतावत असली तर मावळे स्वस्थ नाही बसले. इथं महाराजांचा पुतळा कोसळला, मावळे कसे गप्प बसतील, कसे शांत राहतील, कसे? छत्रपती शिवरायांची अस्मिता कोसळली, महाराष्ट्र धर्म कोसळलाय. उभा राहावं लागेल परत त्या महाराष्ट्र धर्मासाठी, उभा राहावं लागेल. छत्रपती शिवाजी Maharaj की जय म्हणत सादर करत महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसांसाठी आम्हाला उभा राहावं लागेल. काय घडतंय ते बघा, काय चाललंय ते पहा. कोण समाधानी आहे, कोण सुखी आहे? कधी बदलापूर, कधी नागपूर, कधी नवी mumbai, कधी कोल्हापूर, काल पुण्यात. कुठल्या दिशेनं चाललो आम्ही? चारित्र्य आणि चरित्र कसं असावं हे सांगणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात खरं तर वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसांची संघटना उभारताना प्रबोधनकारांनी विचारलं, या सगळ्या लोकांना संघटनेचं रूप देणार की नाही? आणि हिंदुहृदय सम्राट म्हणाले, हो देणार. तर मग तुमच्या संघटनेचं नाव काय? प्रबोधनकार म्हणाले, मी सांगतो, तुमच्या संघटनेचं नाव ठेवा शिव शिव शिवसेना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची सेना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांची सेना, शिवसेना. शिवाजी महाराजांचा अंश घेऊन, शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चाललेली ही शिवसेना. शिवसेना. त्या शिवसेनेवर अनेक घाव आले, अनेक. जेव्हा जेव्हा शिवसेनेवर संकट आली, शिवसेना दुप्पट तिप्पट चौपट पाच पट वेगानं वाढली. शिवसेना संपवणारे संपले, पण शिवसेना अजून तशीच आहे, ती तशीच राहील. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा तो विचार घेऊन ती निघाली आहे. मला खात्री आहे उद्याचा काळ महाराष्ट्र घडवण्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा सन्मान संवर्धित करण्याचा आहे. ही शिवसन्मान यात्रा त्यासाठी आहे. धन्यवाद.